एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ग्रामीण भागामध्ये स्मशानभूमी संदर्भामध्ये एक म्हण आहे, मेलो असे दुष्काळे, पुरायला इथे जागा न मिळे. या उक्तीची अनुभूती काल गेवराई, जिल्हा बीड येथील सिंदखेड या गावामध्ये घडलेली आहे. सिंदखेड, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मातंग समाजाचा व्यक्ती रामभाऊ दिनकर धुरंधरे यांचं दिनांक 16 जून 2025 रोजी निधन झालं. गावामध्ये सार्वजनिक स्मशानभूमी असताना देखील मयत रामभाऊ दिनकर धुरंधरे यांच्यावर अंतिम संस्कार करण्यास गाव समाजाने विरोध केला. अंत्ययात्रा अडवल्यामुळे गेवराई तालुक्यातील डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अर्थात DPIची संपूर्ण टीम सिंदखेड या गावामध्ये दाखल झाली. गावकऱ्यांशी चर्चा केली, मातंग समाजासोबत चर्चा केली आणि हा जो काही गेल्या अनेक वर्षापासूनचा रेंगाळत पडलेला प्रश्न, तो प्रश्न निकाली काढण्यासंदर्भात गाव समाजासोबत चर्चा सुरू केली. दरवेळी जेव्हा गावामध्ये मातंग व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्या मयतावर अंतिम संस्कार करण्यास गावातील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये विरोध केला जातो, नकार दिला जातो. म्हणून आज DPIची सर्व टीम या ठिकाणी अडून बसली होती की मातंग समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला जावा असा आग्रह त्यांनी धरलेला होता. DPIचा आग्रह आणि आक्रमक भूमिका पाहून त्या ठिकाणी पोलीस प्रशासन तातडीने धावून आलं आणि गाववाल्याशी चर्चा करून गावचे सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांच्याशी चर्चा करून मातंग समाजाला 20 गुंठे स्मशानभूमी देण्याचं ग्रामपंचायतीने मान्य केलेलं आहे. त्या 20 गुंठे जमिनीला लवकरच कंपाऊंड करून त्या ठिकाणी इतर पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. DPIच्या या कामाचं तालुक्यात सर्वत्र कौतुक होत असून आता यानंतर सिंदखेड या गावामध्ये मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या कारणावरून होत असलेला वाद कायमस्वरूपी संपुष्टात आला आहे. N3 news network, Sindkhed, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.